सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ, गावकरी मंडळी तसेच तरुण मंडळी, भजनी मंडळी.
आता मी काय करतो, मी सध्या आहे महाराज हे गायनाचार्य, मृदुंगाचार्य, हे काय भजन सम्राट हे मी वापरीत नाही, कारण ह्या पदव्या वारकरी संप्रदायातल्या नाही, ह्या पदव्या तमाशातल्या आहे. वग सम्राट, नट सम्राट, या कोणत्या डोकेबाजांनी आपल्यात आणून घुसडवल्या. आणि दुसरी गोष्ट अशी, या पदव्या कोणत्या विद्यालयात मिळतात हो? या पदव्या मिळवायला कोणत्या परीक्षा द्याव्या लागतात हो? काय कोणाचा पायपोस जाऊ द्या, आपल्याला तिकडे काही जायचं नाही. पण ही सगळी अत्यंत जीवाभावाची सेवावृत्तीची मंडळी, त्यांनी खूप मोठा आज या ठिकाणी रंग आणला. त्यांच्यामुळे हे सगळं आनंद या ठिकाणी, आजचा जो आनंद आहे ना, आजच्या आनंदाचे निर्माते मानकरी खरे ते. त्याच्यानंतर आपले महाराज काय आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे गणेशजी महाराज, विष्णू हां आदरणीय हरिभक्तीपरायण विष्णूजी महाराज, चिरंजीव हां आदरणीय हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज आणि चिरंजीव आमचे कृष्णा महाराज, आहे का नाही? हां. त्याच्यानंतर नाव काय मग विसरून गेलो मी, आप्पासाहेब, आमचे आदरणीय वयोवृद्ध असलेले पितृतुल्य असलेले हरिभक्तीपरायण आप्पासाहेब महाराज, साष्ट पिंपळगाव, साष्ट पिंपळगाव. वीस पंचवीस वर्षापूर्वी मी कीर्तनाला यायचो त्यांच्या गावाला. तीन कीर्तनं केले त्यांच्या गावात मी, तीन कीर्तनं. शेवटचा अभंग घेतला होता पंचवीस वर्षापूर्वी, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, शेवटचा अभंग होता तो. त्याच्यानंतर आपली भेट आज झाली. पंचवीस वर्षापूर्वी साष्ट पिंपळगावला यायचो. हा, तेव्हा काय होतं, नगद नारायण, नारायणगडावर जे महाराज होते तेव्हा, आणि त्यावेळी नारायणगडावरचे जे टाळकरी ते आमचे अत्यंत जीवलग विष्णू महाराज शेंबडे, गंगाबाबा, ही जी मंडळी होती त्यांच्यात खूप राहिलो आम्ही. हा सगळा गेवराई तालुका खेडन खेड पंचवीस वर्षापूर्वी पिंजून काढलंय सगळं, ठेवलंच नाही आहे काही गाव. हा. आप्पासाहेब महाराज हे अर्ध्या मसल्याचे, आमचे तुकाराम भाऊ नरोडे हे अर्ध्या मसल्याहून आले. त्यांचा आमचा फार कौटुंबिक संबंध आहे. आम्ही या रोडनी कधी जायचं असलं का आमचं जेवण त्यांच्याकडे असतं. गडी फाट्याहून माजलगावकडे गाडी चालली का जेवण त्यांच्या घरी, मुक्काम त्यांच्या घरी, स्नान त्यांच्या घरी. गेली पस्तीस वर्ष, पस्तीस वर्ष, पस्तीस वर्षापासून अर्ध्या मसलेला त्यांच्या घरी.
चार पाच जण भाऊ आहेत ते तुकाराम भाऊ नरोडे, हां हा ते पण या कीर्तनात ते येतातच. या या विभागात कुठेही कीर्तन असलं का ते समजलं की येतात, नाही समजलं तर आम्ही फोन करतो. हा आता आम्ही काय केलं, शहागडच्या पुढं गाडी निघाली, त्यांना म्हटलं तुकाराम भाऊला माहिती का नाही फोन करून द्या. फोन केला, तुकाराम भाऊ हजर. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, शंभर किलोमीटरहून फक्त आमच्याकरता या, मी त्यांना आग्रह केला तुम्ही येऊ नका, मी कृष्ण महाराजांना म्हणून त्यांना नका येऊ देऊ. शंभर किलोमीटर कीर्तना करता यायचं आणि शंभर किलोमीटर जायचं, नका ताण करू. मग ते ते ऐकणार कृष्ण महाराज म्हटलं येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. सगळ्या महाराष्ट्राचा कीर्तनाच्या संबंधाने महाराष्ट्राचा प्राण असलेले परमपूजनीय परमश्रद्धेय परमादरणीय वैकुंठवासी हरिभक्तीपरायण बाबासाहेब महाराज इंगळे त्यांचे सुपुत्र इंगळे महाराजांचे चिरंजीव आमचे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण सोपान काका महाराज इंगळे चिंचवड गावच्या आश्रमातून इथपर्यंत ते कीर्तनाच्या निमित्ताने काका उपस्थित झाले. तेव्हा इतरही आपण सगळी मंडळी आहात, सगळे श्रोते सज्जन, सगळ्या माता भगिनी, सगळं युवा शक्ती म्हणजे तरुण मित्र, सगळे तरुण मित्र, सगळी भजनी मंडळी, बालगोपाळ भजनी मंडळी, साऊंड सिस्टीमवाले, मृदुंग मृदुंगाची सेवा करणारे चोपदार महाराज आहे की नाही, आपल्या सर्वांच्या समवेत विनेकरी झाले ना, विनेकरी महाराज सर्वांच्या समवेत जी सेवा संपन्न झाली ती सेवा भगवंताच्या चरणी सश्रद्ध अंतःकरणाने समर्पण आणि सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल.
ताकडगाव ग्रामवासीय तुम्हा सर्व पुरुष भाविकांच्या, सर्व भक्तिमती माता भगिनींच्या विशेषत्वाने ऐका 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 विशेषत्वाने गावातल्या सर्व युवा शक्ती म्हणजे तरुण मित्रांच्या आणि त्याचबरोबर गावातील सर्व स्थानिक भजनी मंडळाच्या म्हणजे सर्व ताकडगावच्या ग्रामवासियांच्या अति अनमूल्य सहकार्यातून प्रतिवर्षाप्रमाणे हा कार्यक्रम एकविसाव्या वर्षी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. एकविसाव्या वर्षी संपन्न होत असलेल्या या हरिनाम सप्ताहाची आपण समारोपाची म्हणजे काल्याची कीर्तन सेवा या ठिकाणी आपण संपन्न केलेली आहे आणि वेळ आपला पूर्णांशाने संपलेला आहे. ही सेवा समर्पित करण्यासाठी माझ्याकडे सुपूर्द करण्यात आली. माझे अत्यंत हृदयस्थ आदरणीय सन्मित्र आणि माझे गुरुबंधू श्री हरिभक्तीपरायण अक्रूर कीर्तन केसरी अक्रूरजी महाराज साखरे यांच्या अति म्हणजे अति अति आग्रहाच्या निमंत्रणातून आम्हाला आज इथं कीर्तनाला येणं भाग पडलं. त्यांनी हट्टच असा धरला का आमचा सर्वस्वी नाईलाज झाला. कारण आजचं कीर्तन ह्याच वेळचं दहा ते बारा या वेळचं आजचं कीर्तन माझं आळंदीमध्ये होतं. आज आळंदीला तारीख दिलेली होती. आळंदीमध्ये कीर्तन आजचं जाहीर कीर्तन आहे. आळंदीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणारे आणि आमच्या काळातले एकोणावीसशे ऐंशीच्या काळातले आमच्या काळातले विद्यार्थी आमचे परम आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री हरिभक्तीपरायण पांचाळ गुरुजी, त्यांची चाळीस फुटी रोडला वारकरी शिक्षण संस्था आहे आणि ते विचारसागर, वृत्तीप्रभाकर, अमृत अनुभव, पंचदशी सगळे ग्रंथ, तर्कसंग्रह, लघु सिद्धांत, सर्व वेदांताचे ग्रंथ विद्यार्थ्यांना शिकवतात. ते आमच्या गुरुजींचा आज पासष्टावा वाढदिवस होता आणि त्यांच्या पासष्टाव्या अभिष्ट चिंतनानिमित्त आज आमचं कीर्तन आळंदीमध्ये होतं. पण अक्रूर महाराज त्यांनी खूप खूप असं कसंच ऐक नसते आणि मग शेवटी सर्वांचा विचार एकत्र केला, तिकडे दुसरे महाराज नियुक्त केले आणि आमची आम्हाला सेवेकरता इकडं यावं लागलं, असा त्याचा महत्त्वाचा अर्थ आहे. तेव्हा अक्रूर महाराज साखरे यांच्या निमंत्रणातून ही सेवा आमच्याकडे सुपूर्द करण्यात आली. त्याचबरोबर तुमचं गाव हे भाग्यवान गाव आहे का तुमच्या या गावामध्ये आळंदीमध्ये विद्यार्जन करीत असलेले आमचे चार पाच विद्यार्थी मित्र गुरुबंधू आहे की नाही, मृदुंगा म्हणजे मृदुंगाची साथ ज्यांनी केली ते आमचे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण युवराजजी महाराज, हा हो,
अक्षय महाराज.
त्याच्यानंतर <laughs> त्याच्यानंतर या गावचे आहेत ना हे बाहेरचे, बरं बरं, अक्षय महाराज, किरण महाराज, वैभव महाराज, जंगले महाराज,
अक्षय.
आणि सूरज महाराज.
सूरज महाराज, किरण महाराज, वैभव महाराज, अक्षय महाराज, आणि जंगले महाराज, हे पाच जण वारकरी संप्रदायामध्ये सेवानिष्ठ असलेले हे पाच महाराज. अहो तुम्हाला सांगतो, आता गेवराईसारख्या मोठ्या मोठ्या गावात एक महाराज सापडत नाही, औषधाला महाराज नाही, आणि तुमच्या ताकडगावमध्ये पाच पाच महाराज, आणि ते पण असे तसे नाही तर एक एकाहुनी बळी रे अशी मंडळी. हं अजून दोन पाच वर्षांनी पहा तुम्हाला बाहेरून महाराज बोलवायचीच गरज नाही, तुमचंच गाव आणि तुमचाच सप्ताह. ही माऊलीची कृपा आहे तुमच्या गावावर, ज्ञानोबराईची कृपा आहे ताकडगाववर, असा त्याचा अर्थ आहे. ही सगळी मंडळी संयोजनामध्ये त्यांचा भाग आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आदरणीय आमचे हरिभक्तीपरायण संजयजी महाराज आणि आदरणीय आमचे हरिभक्तीपरायण महाराष्ट्र, सगळ्या महाराष्ट्रभर यांचं नाव आहे बरं. महाराष्ट्रात असा जिल्हा तालुकाच नाही का तो त्यांना ओळखत नाही. सुनील महाराज, संजयजी महाराज आणि